नवीन पनवेल शहरातील सेक्टर एक मधील शूज एन एक्स या चप्पल बुटांच्या दुकानाला आज पहाटे चारच्या सुमारास आग लागली. नवीन पनवेल अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणली आहे. या आगीमुळे दुकानाचं मोठं नुकसान झालंय. आज पहाटे पावणे पाचच्या सुमारास नवीन पनवेल येथील अग्निशमन केंद्राला नवीन पनवेल साई सहनिवास कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील शूज एन एक्स या दुकानातून धूर निघत असल्याची माहिती देण्यात आली. तर अग्निशमन दलाचे जवान गाडीसह त्या ठिकाणी गेल्यानंतर बंद असलेल्या दुकानातून धूर निघत असल्याचं त्यांना दिसून आलं. यावेळेस त्यांनी कटरच्या सहाय्याने लॉक तोडून दुकानाचं शटर तोडलंय. या आगीचं प्रमाण जास्त असल्याने पाण्याचे टँकर आणि पनवेल अग्निशामक दलाची मदत घेण्यात आली आहे. दुकानात अधिक सामान असल्याने पोटमाळ्यावरील आग विझवताना मोठे अडथळे येत होते. यावेळी जेसीबीची मदत घेऊन ते साहित्य बाजूला करून आग पूर्णपणे विझवण्यात आली आहे. काही वेळातच अग्निशमन दलाने आगीवरती नियंत्रण मिळवलं आहे.